माझं थोडंसं तुमच्यासोबत या निमित्ताने काम होतं की आपण मार्चमध्ये ना एक बेस्ट प्रॅक्टिस म्हणून घेतली होती, पूर्ण महाराष्ट्रातून कलेक्ट केलेल्या होत्या.
हो हो
तर तुम्ही पण सबमिट केली असेल तुमच्या PO ला, तर तुमची पण इथं आलेली होती ना, तर आम्ही तुमची सिलेक्ट केलेली आहे.
हो हो.
तर आपण एक मासिक पूर्ण महाराष्ट्राचं ते एक मासिक आहे, छोटंसं मासिक नाही म्हणताय ना, तर पिचकूड म्हणून एक बुक आहे, तर ते छापणार आणि ते पूर्ण महाराष्ट्रातल्या अधिकाऱ्यांसोबत शिक्षकांसोबत देणार आहोत प्रत्येक PO मध्ये.
हा हा हा.
तर हा, तर तुमची पण त्याच्यामध्ये ती कथा राहील सर, कथा स्वरूप तुमची बेस्ट प्रॅक्टिस राहील सर.
आनंदाची गोष्ट आहे सर.
पण त्याच्यामध्ये आहे ना, आम्हाला जी ती पहिले माहिती मिळाली होती ना, तर त्याच्यामध्ये म्हणजे अजून डीपली माहिती हवी आहे, जेणेकरून आम्ही ती चांगल्या प्रकारे मांडू शकतो.
हा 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 हा.
तर त्याच्यासाठी हा कॉल ठेवलेला होता सर.
हो, चालेल ना, चालेल ना सर. तुम्ही सांगाल त्या पद्धतीने जर त्याचे काही मुद्दे जर असतील तसे कोणत्या पद्धतीने द्यायची ती, तर तसं गाईड केलं तुम्ही तरी चालेल.
सर
मी माझ्या पद्धतीने देण्याचा 100% प्रयत्न करेल.
हो हो, ऐका ना सर, तर ते लिहून पाठवाल ते पण चांगलं राहील, परंतु आपण जर आता चर्चा केली ना, तर आपण रेकॉर्डिंग केली ना, ती तुम्ही जे जे बोलणार ते रेकॉर्डिंग करून घेतो मी.
हा हा हा
ते रेकॉर्डिंग केल्यानंतर मी तसे लिहू शकतो, असं चालेल का मग?
हा. चालेल, तसंही चालेल. आणि मी पण मग तुम्हाला लागलं तर लिहून देऊ शकतो. तुम्ही रेकॉर्डिंग लिहित असाल तर हरकत नाही.
सर तुम्ही लिहून, मी तुम्हाला ते पॉईंट पण देऊ, तुम्ही लिहून पण पाठवा, परंतु आता सध्या आपण एक रेकॉर्डिंग करून घेऊ सर तुमच्यापैकी.
चालेल, नो प्रॉब्लेम.
Sir Rajput sir, सर तुमच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड होईल का सर आपला जो कॉल आहे तो?
हा, येस सर. रेकॉर्डिंग सुरू आहे, सुरू आहे.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, thank you sir.
हो हो.
Sir मला फक्त एवढं जाणून घ्यायला आवडेल सर, WAJE SIR, की तुमची बेस्ट प्रॅक्टिस म्हणजे काय होती आणि कशा
हा, येस सर.
20-24.
प्रकारे होती, मला त्याचं नाव वगैरे थोडंसं इंट्रोडक्शन देणार का?
हा, येस सर. बघा, कळवण प्रकल्पांतर्गत अर्थात एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय कळवण अंतर्गत अनुदानित प्राथमिक आश्रमशाळा मोहपाडा तालुका सुरगाणा ही जी शाळा आहे, आपल्या कळवण प्रकल्पांतर्गत येणारी शाळा आहे आणि अनुदानित शाळा आहे.
हो हो. हम्म हम्म.
सदर शाळेमध्ये मी सर 2006 पासून कार्यरत आहे.
हो हो हो
परंतु आपले सर्व विद्यार्थी हे आदिवासी भागात राहणारे असल्यामुळे थोडीशी आपल्या पालकांची आर्थिक क्षमता म्हणा किंवा समज गैरसमज म्हणा त्यांचे, यामुळे विद्यार्थ्यांमध्ये ना एक अध्ययनाविषयी गोडी कमी दिसून आली.
हो हो. हम्म हम्म. हो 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 हो.
आणि दुसरं असं की विद्यार्थी बोलायला, संवाद करायला, त्याचप्रमाणे भेटायला, इतरांशी बोलण्यासाठी खूप घाबरायचे, आत्मविश्वास कमी होता विद्यार्थ्यांमध्ये, अभ्यासात त्यांचं सातत्य नव्हतं.
हम्म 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 हम्म
एखादा सांस्कृतिक कार्यक्रम असेल तर बळजबरीने विद्यार्थ्यांना सहभागी करून घेणे असे प्रकार लक्षात यायचे.
हम्म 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 हम्म.
विद्यार्थ्यांच्या प्रमाण भाषेपेक्षा ते बोली भाषेत जास्त बोलायचे. हरकत नाही, बोली भाषेचा पण आपण स्वीकार करूया, शिक्षणात शेवटी स्वातंत्र्य येते, परंतु आपली जी पाठ्यपुस्तकं आहेत ही प्रमाण भाषेत आहेत.
अच्छा. हो हो हो. हम्म हम्म
मग इंग्रजी विषयाची भीती होती विद्यार्थ्यांना, त्यांच्यात लेखन कौशल्याचा अभाव. मग या सगळ्या गोष्टींवर कुठंतरी काम सुरू केलं पाहिजे असा विचार माझ्या मनात आला. आणि त्यात संपूर्ण जग या कोरोनामुळे शैक्षणिकदृष्ट्या उद्ध्वस्त झालं आणि त्याचा फटका शहरी विद्यार्थ्यांना तर होतच, परंतु आपले जे काही आदिवासी विकास विभागाचे विद्यार्थी आहेत या विद्यार्थी मात्र आपण अनलॉक लर्निंग केलं, गावोगावी जाऊन खेडोपाडी शिकवलं, परंतु सातत्य राहिलं नाही अभ्यासात.
बरोबर.
तर मग यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी आपल्या विद्यार्थ्यांना मग असं काहीतरी वेगळं केलं पाहिजे या दृष्टिकोनातून माझ्या मनात विचार आला की विद्यार्थ्यांना सर्वात प्रथम आपण संवाद करायला किंवा धाडसाने बोलायला, विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आत्मविश्वासपूर्वक देण्यासाठी एखाद्या अधिकारी वर्गात आल्यानंतर विद्यार्थी घाबरतात, तर ही सगळ्या गोष्टी दूर सारण्यासाठी मी लर्निंग बियॉन्ड अर्थात शाळा पुस्तकापलीकडील जीवन शिक्षण हा उपक्रम सुरू केला. आता या उपक्रमाचं नाव जरी शाळा पुस्तकापलीकडील जीवन शिक्षण असलं तर अर्थ असा नाही की पाठ्यपुस्तक सोडून आपण इतर गोष्टी शिकायच्या, तर अभ्यासक्रमामध्ये आपल्याला ज्या ज्या गोष्टी दिल्या आहेत त्याला अनुसंगूनच असे उपक्रम राबवायचे की ज्याच्यातून विद्यार्थ्याचा संवाद कौशल्य सुद्धा सुधरेल, त्याचा विकास होईल आणि त्याबरोबर विद्यार्थ्याच्या अभ्यासात सुद्धा गोडी निर्माण होईल. या दृष्टिकोनातून 4 ऑक्टोबर 2021 ला कोरोना साथ रोगानंतर जेव्हा शाळा पुन्हा सुरू झाल्या तेव्हा विद्यार्थ्यांच्या अभिव्यक्तीसाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी लर्निंग बियॉन्ड अर्थात पुस्तकापलीकडील जीवन शिक्षण हा उपक्रम सुरू केला.
अच्छा.
तत्पूर्वी सन 2019 ला सर पालक आणि स्वखर्चातून मी क्लासरूम डिजिटल केला.
बोला बोला.
संपूर्ण वर्गामध्ये प्रोजेक्टर असेल, स्पीकर्स असतील, असे जे काही तांत्रिक साहित्याची ती पूर्तता केली आणि मग हा या उपक्रमाने जन्म घेतला आणि त्याचा पहिला, दुसरा, तिसरा असे करता करता आतापर्यंत एकूण 30 एपिसोड म्हणजे देशातलेच नव्हे तर रोमानिया किंवा इतर बाहेरच्या देशांमध्ये सुद्धा शिक्षकांची आमच्या विद्यार्थ्यांनी मुलाखती घेतल्या. याचा फायदा असा झाला सर की विद्यार्थ्यांनी इतरांना प्रश्न विचारल्यामुळे विद्यार्थी चिकित्सक झाले, प्रश्न विचारण्यासाठी अभ्यास करायला लागले आणि त्यांच्यात बोलण्याचं धाडस थोडंसं निर्माण होण्यासाठी या उपक्रमाची अशी सुरुवात झाली.
बरोबर.
अजून
सर मला फक्त एवढं सांगा, हे जे तुमचं काम आहे ते खूपच सुंदर आणि छान आहे, तर तुमच्या या कामाची दखल तुमच्या PO मध्ये कोणत्या अधिकाऱ्याने किंवा हेडमास्टर किंवा मग कोणत्याही प्रकारच्या अधिकाऱ्याने दखल घेतली आणि त्यांनी तुम्हाला कौतुकाची थाप किंवा शाबासकी दिली, असा काही क्षण असेल तर तो सांगा ना सर, कोणत्या अधिकाऱ्याचं नाव वगैरे सांगा.
हा हा सर, आणि मला सांगायला सर्वात प्रथम विशेष आनंद असा वाटतो, माझ्या शाळेतील सर्व जे काही सहकारी आणि माझे मुख्याध्यापक श्री संतोष गवळी सर यांनी अत्यंत सहकार्य केलं आणि या उपक्रमाला कौतुकाची थाप पाठीवर दिली. दुसरं असं, आपल्या ERC education research cell Kalwan याचे प्रमुख श्री विजयजी नेटके आणि श्री रामसिंग राजपूत यांनी वेळोवेळी सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्यक्ष फोन करून अतिशय सुंदर अशा प्रतिक्रिया दिल्या. त्यांनी उपक्रमात ज्या आवश्यक सुधारणा असतील त्याही त्यांनी एक मित्र म्हणून, एक सहकारी म्हणून चांगल्या पद्धतीने ते समजावून सांगितलं. आणि या उपक्रमाची खऱ्या अर्थाने मला पूर्ती कधी झाल्यासारखं वाटलं, आपली शासकीय आश्रमशाळा मोहनगिरी या ठिकाणी जेव्हा विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले आणि त्या ठिकाणी आपले सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी माननीय विशालजी नरवाडे आणि अपर आयुक्त संदीपजी गोलाल यांनी या विज्ञान प्रदर्शनाला भेट दिली आणि या विज्ञान प्रदर्शनामध्ये माझ्या या उपक्रमाचा, पुस्तकापलीकडील जीवन शिक्षण या उपक्रमाचा द्वितीय क्रमांक आला. आणि त्या ठिकाणी साहेबांनी स्वतः, गोलाई साहेब आणि विशालजी नरवाडे साहेब यांनी स्वतः उपक्रमाला भेट दिली आणि तिथं जाणून घेतलं. आणि त्या कार्यक्रमाच्या पारितोषिक वितरण सोहळ्यामध्ये संदीपजी गोलाई साहेबांनी गौरवोद्गार काढले की आपल्या प्रकल्पात विद्यार्थ्यांसाठी काम करणारे सर्व शिक्षक झटून काम करतात, परंतु त्यांनी या उपक्रमाचा आवर्जून उल्लेख केला की आपल्या आदिवासी विभागातील विद्यार्थ्यांनी बाहेरच्या देशात सुद्धा संवाद साधलेला आहे. डॉक्टर प्रकाश आमटे असतील, मंदाताई आमटे असतील, पद्मश्री राहीबाई पोपेरे असतील, बाल साहित्यिक राजीव तांबे असतील, अशा दिग्गज लोकांच्या मुलाखती आपल्या विद्यार्थ्यांनी घेतल्या. ही फक्त मी माझ्यासाठीच म्हणत नाही, परंतु आपल्या संपूर्ण विभागासाठी ही गौरवास्पद बाब आहे असा उल्लेख साहेबांनी त्या ठिकाणी केला. आणि खरोखर एक शिक्षक म्हणून ह्या गोष्टी काम करत असताना अशा आपल्या अधिकाऱ्यांच्या, आपल्या माणसांच्या जेव्हा पाठीवर कौतुकाची थाप पडते तेव्हा निश्चितच काम करण्याचं बळ अधिक वाढतं, हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो सर.
अच्छा सर, या उपक्रमाचं नाव आणखी एकदा सांगा ना सर मला स्पष्ट, म्हणजे लिहिताना.
learningbeyond अर्थात शाळा पुस्तकापलीकडील जीवन शिक्षण.
अच्छा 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 अच्छा. सर, जसं तुम्ही पहिले इंट्रोडक्शन देताना बोललेच ते, जेव्हा तुम्ही त्या शाळेमध्ये रुजू झाले ना, त्याच्या आधी ही परिस्थिती काय होती सर त्या शाळेची?
हा हा
म्हणजे तुम्ही येण्या आधी ते मुले कसे होते, मग ते सांगा सर.
हा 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 Yes sir. आता हे बघा सर, एक व्यक्ती कुणीही, म्हणजे माझ्या मते, मी माझं हे वैयक्तिक मत समजा, एक व्यक्ती कुणी कोणत्याही गोष्टीचा कायापालट करू शकत नाही, परंतु बदलाची सुरुवात आपण आपल्या स्वतःपासून केली पाहिजे. या दृष्टिकोनातून 2006ला मी जेव्हा इथं नोकरीत रुजू झालो स्वयंसेवक म्हणून, तेव्हापासूनच मला विद्यार्थी जे काही आहेत ना आपले, हे बोली भाषेचा वापर जास्त करतात, संवाद करायला घाबरतात, आत्मविश्वास विद्यार्थ्यांमध्ये खूप कमी आहे, अभ्यासात सातत्य आहे, अशी सगळी गोष्टींची ही जी परिस्थिती आहे, ही परिस्थिती मला या सगळ्या कमतरता तेव्हा जाणून आल्या.
याच्यातच करा ना सर. हे सारखे दिले नेऊन तेव्हा याला लेटर पेज
अच्छा अच्छा.
हा
कारण पण सांगितलं, तुमचे प्रयत्न पण सांगितले, परंतु सर मला एक गोष्ट, ही परिस्थिती बदलण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले होते तुमच्या बाजूने ते सांगणार का सर?
हा हा
म्हणजे रिपीट होत झालं तरी चालेल सर.
हो हो. मी सर, ही परिस्थिती बदलण्यासाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे ठीक आहे, आपण वर्गात पाठ्यपुस्तक प्रत्येक शिक्षक हा शिकवतच असतो, परंतु अभ्यासक्रमाच्या व्यतिरिक्त पाठ्यपुस्तकाला पूरक आपण जर उपक्रमांचं जास्तीत जास्त आयोजन केलं ना, तर त्याचा परिणाम विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्व सुधारण्यात खूप होत असतो. याचा माझा I believe in this thing very deeply sir, म्हणजे या गोष्टीवर माझा खूपच विश्वास आहे. मग हे सगळं विचारात घेता मी काय केलं,
एक मिनिट सर, कोणाचा तरी फोन येतोय, एक मिनिट सर.
4 ऑक्टोबर 2021ला जेव्हा कोरोना साथ रोगानंतर शाळा सुरू झाल्या तेव्हा पुस्तकापलीकडील जीवन शिक्षण हा उपक्रम राबवून विद्यार्थ्यांचं अभिव्यक्तीसाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. पालक आणि स्वखर्चातून विद्यार्थ्यांच्या आपला जो काही वर्ग आहे हा डिजिटल केला, म्हणजे वर्गाला मधून रंगरंगोटी करून भिंतीवर अभ्यासक्रम पूरक अशी वेगवेगळी चित्र काढून वर्गात एक प्रोजेक्टर स्क्रीन, त्याचबरोबर स्पीकर, छोटे मायक्रोफोन असतात, त्यांचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी किंवा तज्ञांच्या मुलाखतीसाठी त्याचा वापर केला. ॲट ए टाइम मुलाखत समोर बोलणारी व्यक्ती वर्गात दिसत असल्यामुळे समोरची व्यक्ती दिसते आणि त्यांच्याशी आपण संवाद साधतोय त्यांच्याकडे बघून, जेव्हा हा आय कॉन्टॅक्ट जेव्हा विद्यार्थ्यांचा प्रत्यक्ष पाहुण्यांशी झाला, उदाहरणार्थ याचं मी छोटंसं उदाहरण सांगू शकतो. डॉक्टर प्रकाश आमटे किंवा मंदाताई आमटे असतील यांच्याशी संवाद साधताना विद्यार्थ्यांनी जेव्हा त्यांना प्रश्न विचारला तर एवढी मोठी व्यक्ती आणि आपण त्यांच्याशी समक्ष बोलतोय, ह्या अशा छोट्या छोट्या प्रसंगातून विद्यार्थ्यांना इतकी प्रेरणा मिळाली की सुरुवातीला जी मुलं प्रश्न विचारायला घाबरायची, संवाद करायला लाजायची, हे एक दिवसात घडलं नाही सर, तर याच्यासाठी आता 1.5-2 वर्षाचा कालावधी गेलाय, आतापर्यंत 3 एपिसोड झाले.
अच्छा.
सुरुवातीला जे विद्यार्थी घाबरायचे असे प्रश्न विचारून, विचार प्रवर्तक प्रश्न विचारून विद्यार्थ्यांमध्ये ज्या ठिकाणी विद्यार्थी 5-5 प्रश्न मला विद्यार्थ्यांकडून बळजबरीने काढावा लागले सुरुवातीच्या 1-2 एपिसोडला, तिथे आता तिसऱ्या एपिसोडला मला असा बदल दिसून आला की विद्यार्थी सर मी पण प्रश्न घेणार, मी पण प्रश्न घेणार, मला शेवटी या उपक्रमामध्ये विद्यार्थी कमी करावा लागले आणि प्रत्येक उपक्रमात वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना उपक्रमाची संधी दिली आणि संवाद साधण्याची संधी उपलब्ध करून दिली. ह्या उपक्रमाच्या माध्यमातून सर एक असा प्रयत्न की वर्गाच्या फक्त 4 भिंतीतच न राहता आपल्या परिसर अभ्यासामध्ये वीट निर्मितीच्या केंद्राला भेट दिली विद्यार्थ्यांनी, प्रत्यक्ष वीट कशी तयार होते याची प्रक्रिया समजून घेतली.
हं, हं. हं, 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 हं.
आपल्या शेतीविषयी आपल्याला अनेक पाठ आहेत भूगोलात, तर मग विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष स्ट्रॉबेरी शेतात जाऊन आमच्याच एका पालकाची मुलाखत घेतली.
हं, हं. हं, हं. बरोबर.
आणि ही मुलाखत सर कोणत्याही प्रकारची प्री प्लॅन्ड नाही.
बरोबर, बरोबर.
विद्यार्थ्यांना मी काय केलं, विद्यार्थ्यांच्या समोर समस्या उपलब्ध केली.
हं, हं, हं.
ही समस्या उपलब्ध केल्यानंतर तुम्हाला यांच्याशी संवाद साधायचा आहे तर तुमच्या मनात कोणकोणते प्रश्न येत आहेत या विषयावर, असे प्रश्न विद्यार्थ्यांकडून काढून घेतले.
हं, हं, हं.
आणि ते प्रश्न विद्यार्थ्यांकडून काढून विद्यार्थी फक्त तो प्रश्नाचं जर स्वरूप चुकत असेल तर ते दुरुस्त करण्याचं किंवा ते सांगण्याचं काम मी केलं सर.
हं, हं.
बाकी कल्पना प्रश्नाची विद्यार्थ्याचीच पूर्ण. अशा पद्धतीने हळूहळू या उपक्रमाला व्यापक स्वरूप मिळत गेलं.
हं, हं, हं.
मग बँकेत जाणं असो, बस स्टँडवर जाणं असो, प्रत्यक्ष बस स्थानकाला भेट देऊन बस स्थानकाची मुलाखत, बस व्यवस्थापकाची मुलाखत घेतली, स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकऱ्याची मुलाखत घेतली.
हं, हं, हं. हं.
एखाद्या आता आपल्याच कळवण प्रकल्पातले म्हणजे बाहुली नाट्यातून शिक्षण देणारे किशोर भिसे सर असतील, त्यांची इंग्रजीतून विद्यार्थ्यांनी मुलाखत घेतली. म्हणजे फक्त एका भाषेपुरतं मर्यादित न राहता मराठी, हिंदी, इंग्रजी आणि शेती, शिक्षण, समाज, राजकारण, सामाजिक विषय अशा वेगवेगळ्या समस्यांवर विद्यार्थ्यांना बोलतं करण्यासाठी प्रयत्न केले.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
याबरोबर अनेकही प्रयत्न आहेत, परंतु वेळेच्या मर्यादेमुळे मी आपणास इतके सांगितलं सर.
अच्छा. सर, हे जे तुम्ही सर्व काही केलं आहे आणि ते छान प्रकारे केलं आहे, परंतु हे जे करण्यामागची काही प्रेरणा किंवा मोटिवेशन काही असेल तर ते सांगू शकता का?
हा,
म्हणजे तुम्हाला अशी प्रेरणा का मिळाली, कुठून मिळाली सर?
हो हो. तर प्रेरणा म्हणजे सुरुवातीपासून जसं मी नोकरीमध्ये रुजू झालो तेव्हापासूनच अर्थात थोडस म्हणजे आपल्या एक मुळात आपण म्हणतो ना ज्याला की आपल्या रक्तातच असावं लागतं, तशा पद्धतीने मुळात शिक्षक हीच गोष्ट माझ्यासाठी, हा व्यवसाय हीच आनंददायी गोष्ट आहे सर्वप्रथम.
हं.
आणि दुसरं असं शाळेत उपक्रम राबवत असताना आपलं जर मुख्य पाठीराखा जर भक्कम असेल तर कोणतीही गोष्ट करायला आनंद असतो.
हं, हं.
आमच्या संस्थेचे सरचिटणीस, म्हणजे माजी सरचिटणीस होते त्या निलिमाताई पवार असतील, सध्याचे विद्यमान सरचिटणीस डॉक्टर ॲडव्होकेट नितीन ठाकरे, संस्थेच्या शिक्षणाधिकाऱ्यांची पण याच्या मागे प्रेरणा आहे.
हं, हं.
त्यांच्यापर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून हे उपक्रम जात असतात, त्यांच्याही प्रतिक्रिया येतात. तसंच शाळेत आमचे जे काही मुख्याध्यापक आहेत हे नेहमी अशा नवनवीन गोष्टींसाठी, उपक्रमासाठी आम्हाला कायमच सर्व शिक्षकांना प्रेरणा देत असतात.
हं, हं. हं.
त्याचबरोबर आपले विद्यार्थी जे आहेत हे कोणकोणत्या गोष्टी त्यांच्या पॉझिटिव्ह गोष्टी तर बघतोच, परंतु कोणत्या गोष्टीत त्यांची कमतरता आहे याच्यावर पण काम करण्यासाठी ही सुद्धा विद्यार्थी सुद्धा सगळ्यात मोठी प्रेरणा आहे त्यांच्यासाठी. आणि असं की या सदर उपक्रमासाठी आपले जे काही एज्युकेशन रिसोर्स सेलचे श्री विजयजी नेटके आणि रामसिंग राजपूत सर आहेत, यांचंही वेळोवेळी आम्हाला कायमच मार्गदर्शन असतं. मग ते वर्गाची गुणवत्ता तपासण्यापासून व्हिडिओ कॉल बऱ्याच वेळा करतात, वर्गात विद्यार्थ्यांना वेगवेगळे प्रश्न विचारतात, म्हणजे अशा गुणवत्तेची नेहमी अपडेट घेतात आणि ही अपडेट घेत असताना आपणही अपडेट असलं पाहिजे या दृष्टिकोनातून ते नुसतं अपडेट घेत नाही तर एक प्रकारे आमची पण गुणवत्ता शिक्षक म्हणून ह्याच्यामुळे खूप सुधारली आहे. अशा या सगळ्याच गोष्टींची प्रेरणा आपले प्रकल्प अधिकारी असतील, संदीपजी गोलाईत साहेब असतील, आज शिक्षण क्षेत्रात त्यांचंही भरीव योगदान आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली वाटचाल भविष्यात अशी सुरू राहील अशी आशा वाटते सर.
सर, आता जे तुम्ही उपक्रमाला म्हणजे तुमचं मोटिवेशन सांगितलं, तुम्ही काय काम केलं, कशा प्रकारे केलं ते पण सांगितलं सर.
हा
परंतु आजच्या स्थितीमध्ये जर विचार केला तर काय परिस्थिती, म्हणजे आज त्या विद्यार्थ्यांसोबत या उपक्रमाचा काय आउटपुट आहे किंवा म्हणजे आता काय चालू आहे तुमच्या शाळेत या उपक्रमाविषयी,
हा हा आता सर,
मुलांमध्ये काय बदल घडला ते पण त्याच्यामध्ये तुम्ही ऍड करू शकता सर. पण जास्तीत जास्त आता काय चालू आहे ते सांगा, करंट सिच्युएशन.
हा ओके ओके सर, सध्या आता त्या उपक्रमाला अनुषंगून ह्या उपक्रमाच्या दृष्टिकोनातून आता सध्या माझ्याकडे मागच्या वर्षापासून समजा वर्ग बदलला आहे, इयत्ता 5वीचा वर्ग आलेला आहे. तर हा वर्ग सगळ्यात पुढे 3 वर्ष म्हणजे 7वी पर्यंत आता माझ्याकडे राहणार आहे. मग सदर विद्यार्थ्यांमध्ये ज्या काही आता कमतरता आहे याच्यासाठी मी छोटे छोटे गेम्स घेतोय. जसं सेल्फ इंट्रोडक्शन असेल, या सेल्फ इंट्रोडक्शन विद्यार्थ्यांनी इंग्रजीतून प्रत्येकाने स्वतःची सेल्फ इंट्रोडक्शन सांगता आली पाहिजे न घाबरता. हा छोटासा उपक्रम घेतलाय. उपक्रम खूप छोटा आहे, परंतु माझ्या आता सध्या स्थितीला 49 विद्यार्थ्यांपैकी 30 विद्यार्थी सेल्फ इंट्रोडक्शन 10 ते 12 ओळीत इंग्रजी स्वतः सांगू शकतात.
सर ऐका ना सर, ते तो जो तुम्ही उपक्रम आधी सांगितलं आणि आता जे सांगतायत ना त्याच्यावरच म्हणजे आता काय आउटपुट मिळाला म्हणजे ते सांगा सर, आता काय फायदा झालाय बुवा त्या उपक्रमाचा?
हा हा
म्हणजे जसं की समजा एखादा शिक्षक गणित शिकवतात तर त्यांना 3 अंकी शिकवता येतात, 4 अंकी शिकवता येतात, बरोबर? तर ह्या उपक्रम घेतल्याचा फायदा आज काय दिसून येतोय तुम्हाला असं सांगा.
हा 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 मग सर, या उपक्रमाचा फायदा हाच झालाय की विद्यार्थ्यांमध्ये प्रश्न विचारल्यानंतर उत्तर देण्यासाठी विद्यार्थी म्हणजे धाडसाने उभे राहायला लागले. जी काही भीती होती मनात, ती भीती विद्यार्थ्यातून कमी झाली आहे आणि त्यांची अध्ययनाची गती वाढली आहे. म्हणजे विद्यार्थी वेगवेगळे संदर्भ, म्हणजे वर्तमानपत्र असेल, मी दररोज ठिकाणी वर्तमानपत्र आणतो, जुना का पेपर होईना परंतु तो वाचून त्याच्यातून नवनवीन माहिती शोधण्याची, यांच्याशी आपल्याला संवाद साधता येईल का. म्हणजे विद्यार्थी असंही म्हणतात कधी कधी की आपण मुख्यमंत्र्यांशी बोललं पाहिजे, त्यांच्याशी संवाद केला पाहिजे. म्हणजे विद्यार्थ्यांना संवाद करण्याची किंवा अध्ययनाची गोडी लागली याच्यातून सर.
आणि सर, आणि मग काम कसं चालू आहे ना सर, म्हणजे कोणत्या प्रकारे काम चालू आहे आता पण?
हा, आता सध्या सर या येत्या आठवड्यात चिपळूणहून आपल्याला मराठी भाषेवर एक मार्गदर्शन करणार आहेत प्राध्यापक.
हम्म, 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 हम्म.
त्यांची मुलाखत आमचे विद्यार्थी घेणार आहेत. आणि या उपक्रमाच्या अनुषंगाने सध्या आता शाळा पूर्व तयारी आठवडा पण चालू आहे. सध्या तो अभ्यासाचा पण थोडासा गोंधळ असल्यामुळे त्याच अनुषंगाने वर्गाचं काम आणि उपक्रमाचं काम हे दोन्ही सांभाळणं थोडीशी कसरतीचं आहे. परंतु शनिवारचा दिवस असेल किंवा इतर दिवस असेल त्या दिवशी दप्तरमुक्त अभियानांतर्गत लर्निंग बियॉन्ड म्हणजे पुस्तकापलीकडे जीवन शिक्षण या उपक्रमाच्या अनुषंगाने वेगवेगळे उपक्रम विद्यार्थ्यांना बोलायला भाग पाडतील असे वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी दर शनिवारी आता सध्या घेण्याचं सुरू आहे.
ठीक आहे, ठीक आहे सर. मी आता म्हणजे एक किंवा दोनच प्रश्न विचारतो, जास्त वेळ नाही घेत.
हा
तर हा जो उपक्रम तुम्ही घेतला ना, तर याच्यामध्ये तुम्हाला काय काय अडचणी आले, काय आव्हाने आले, की म्हणजे आपण म्हणतो ना कोणतेही काम करताना काहीतरी अडचण येते, म्हणजे त्या प्रकारे काही तुम्हाला चॅलेंजेस आले असतील तर ते सांगणार का सर?
हा तर सुरुवातीला तर सर्वात मोठं चॅलेंज हे होतं की ठीक आहे, आपण वर्गात वेगवेगळ्या स्पर्धा आपण राबवू, परंतु विद्यार्थ्याला जर आत्मविश्वास नसेल तर ह्या गोष्टी अशक्य आहेत. मग त्यासाठी मुलांना सुरुवातीला बोलण्यात थोडीशी प्रेरणा मिळेल या दृष्टिकोनातून छोटे छोटे उपक्रम राबवले. जसं माझा आवडता छंद असेल, माझा आवडता खेळ असेल, अशा छोट्या छोट्या गोष्टी राबवायला सुरुवात केली. यात महत्वाची तांत्रिक अडचण म्हणजे तांत्रिक अडचण होती सर, की माझ्याकडे वर्गामध्ये स्पीकर असतील, मायक्रोफोन असतील, ह्या सगळ्या गोष्टी नव्हत्या. मग त्या कालांतराने हळूहळू त्या खरेदी केल्या.
हम्म, हम्म,
त्या वर्गात आल्यानंतरच या गोष्टींचा हळूहळू प्रवास सुरू झाला. इंटरनेटचा अपुरा पुरवठा असायचा वर्गात.
हम्म, हम्म, हम्म.
तर ह्या सगळ्या गोष्टी सांभाळून 2 GB इंटरनेटचा आपण कशा प्रकारे सकारात्मक शिक्षणासाठी उपयोग करतो याच गोष्टीवर जास्तीत जास्त फोकस केला.
हम्म,
आणि प्रत्यक्ष क्षेत्रभेट आयोजित करताना बऱ्याच वेळा अभ्यासक्रम पूर्ण करताना मोठी कसरत करावी लागली सर.
हम्म, हम्म, हम्म,
कारण अभ्यासक्रम पूर्ण करून उपक्रम राबवणं हे सर्वात मोठं चॅलेंज या ठिकाणी माझ्या समोर होतं.
हम्म, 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 हम्म.
ठीक आहे सर. आणि सर आता तुम्हाला जर असं वाटत असेल की हा जो तुम्ही उपक्रम राबवलाय, बरोबर, तर तो जास्तीत जास्त शाळांपर्यंत पोहोचायला पाहिजे, जास्तीत जास्त शिक्षकांनी राबवायला पाहिजे, तर त्यासाठी तुमची काय इच्छा आहे किंवा म्हणजे काय काय शिक्षकांना तुम्ही सजेस्ट करू शकता?
हा हा हा. शिक्षकांना मी एवढंच सजेस्ट करू इच्छितो सर, वर्गात काही खूप डिजिटल तांत्रिक साहित्य असलं म्हणजेच हा उपक्रम राबवता येईल हा गैरसमज आहे.
हम्म, हम्म,
यासाठी आपण काय करू शकतो सर, इतके विषय आहेत, साधा आहे, एखाद्या गावात जर कुंभार असेल, लोहार असेल, सायकलचा पंचरवाला असेल, दुकानदार असेल, तिथं विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष नेऊन त्यांना बोलतं केलं आणि आपण त्यांना त्यांच्याशी संवाद साधायला लावलं तरी सुद्धा हा उपक्रम अतिशय छानपैकी राबवला जाऊ शकतो.
हम्म, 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 हम्म,
म्हणजे काय होईल, विद्यार्थ्यांना बोलण्यासाठी व्यासपीठ मिळणं गरजेचं आहे.
हम्म,
आपला विद्यार्थी सर, मी एक छान सांगू शकतो की आपले विद्यार्थी कलाकुसरीत म्हणा, चित्रकला म्हणा, इतर गायन म्हणा किंवा नृत्य, यात कलागुण खूप आहेत, परंतु ते वाव देण्यासाठी तसं व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी अशा उपक्रमांची गरज आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा अच्छा. सर तुमचं तसं काही प्लॅनिंग आहे का की तुम्ही जसं केलं तर जास्तीत जास्त लेवलवर पोहोचायला पाहिजे, तर असं काही तुम्ही ठरवलं होतं आधी? की
सर, म्हणजे सुरुवातीला मी तर माझ्या वर्गापुरताच मर्यादित केला होता, परंतु शेअरिंग is caring याप्रमाणे आपल्या सगळ्या ग्रुपवर व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, युट्यूब या सोशल मीडियाच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझं काम, माझ्या शाळेचं काम इतरांपर्यंत पोहोचवणे एवढाच मर्यादित हेतू होता.
हम्म, हम्म, हम्म,
परंतु यातून जर विद्यार्थी विकास होत असेल तर निश्चितच माझा म्हणून नाही, आपला म्हणून हा उपक्रम सगळ्यांनी स्वीकारायला हरकत नाही आणि आपल्या विद्यार्थी हितासाठी राबवायला हरकत नाही.
हम्म, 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 हम्म. ठीक आहे सर, thank you sir.
हा.